नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणेकामी मनसेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. नगर दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी चास तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील गट नंबर सातशे अकरा ऑब्लिक दोन या ठिकाणी अनधिकृतपणे मुरमांचे उत्खनन झालेले असून त्या ठिकाणावर उत्खननास अप्पर जिल्हाधिकारी यांनी मनाई आदेश केलेला आहे. सदरील ठिकाणी दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अंदाजे दुपारी साडेपाच वाजण्याच्या सुमारास दोन लहान मुलांचा त्या सदरील खड्ड्यात बुडून मृत्यू झाला आहे. त्यांची नावे पुढील प्रमाणे अखिलेश बलराज बिडे वय दहा वर्षे, अनिकेत बलराज बिडे वय सहा वर्षे असे असून त्यांचा मृत्यू झाला आहे. खा यास खानपट्टाधारक कारणीभूत आहे, कारण की खानपट्टाधारकांनी खाणीचे खड्डे पुरेसे व योग्य असे कुंपण लावून सुरक्षित करणे आवश्यक असते. तसे न केल्यास जर मनुष्य अथवा जनावरे खड्ड्यात पडून अपघात झाल्यास त्याची जबाबदारी खानपट्टाधारकांवर राहील असे शासनाच्या अटी शर्तीमध्ये नमूद केले आहे. वरील खानपट्टाधारकाने सदरील क्षेत्रात कुठल्याही प्रकारचे कुंपण केलेले नाही, त्यामुळे वरील दोन्ही लहान बालकांचा मृत्यू खानपट्टाधारक जबाबदार आहे, म्हणून त्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच वरील क्षेत्रातून अवैधरित्या खूप सारे गौण खनिजाचे उत्खनन झालेले असून वरील क्षेत्राची एटीएस मोजणी करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन मनसेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांना देण्यात आले. यावेळी मनसेचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, प्रशांत जाधव, संकेत व्यवहारे आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी साहेबांना भेटून सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी चास शिवारातील गट नंबर सातशे अकरा ऑब्लिक एक ऑब्लिक दोन या ठिकाणी अनधिकृतपणे एका खानपट्ट्यात उत्खनन चालू होतं. त्या खानपट्ट्याच्या ठिकाणी जी काही काळजी घ्यायला पाहिजे की त्या होणारे खड्डे त्याच्या भोवती कंपाऊंड वगैरे करणे, वॉल कंपाऊंड उभं करणे, या कुठल्याही अटी शर्तींचं पालन त्या खानपट्टा धारकांनी केलेलं नसून त्यामुळे तिथं त्या दिवशी सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दोन चिमुकल्यांचा मृत्यू झालेला आहे. एकाचं वय वर्ष फक्त दहा आणि एकाचं वय वर्ष फक्त सहा आहे. आम्ही याच्या मागेही या संदर्भात निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही झाली. म्हणून आज आम्ही प्रत्यक्षपणे इथे येऊन सा- साहेबांना भेटून आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. सदरील खाणपट्टा धारकाच्या चुकीमुळं त्या दोन चिमुकल्यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की त्या खाणपट्टा धारकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्या ठिकाणी जे त्यांनी अवैध उत्खनन केलेलं आहे त्या उत्खननाची सुद्धा ए टी एस मोजणी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. जर सदरील खाणपट्टा धारकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्हाला नाविलाजाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडावं लागेल आणि आंदोलनातून होणाऱ्या परिणामांची जबाबदारी ही सर्वतः प्रशासनाची राहील. तरी आम्ही अशी अपेक्षा करतो की प्रशासन आमच्या मागण्या मान्य करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.